आता मी खरंच म्हातारी झालोय. हा कडबा चावेना मला. अरे बाळा, माझे एक काम करशील?
हो ना, सांग ना.
हे कडब्यांची पेंढी तेवढी नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन येशील का? मग मला कडबा नीट चघळता येईल.
दे मला पेंढी म्हणून रिकामी पत्ता सुद्धा दे. कुटीसाठी आत्ता कापून घेऊन येतो. बैल काका, बैल काका, मला नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचं आहे. आजीसाठी कडबा कापून गेला, पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का? मला नदीत पाणी जास्त दिसतं, मला भीती वाटते. अरे काळजी करू नकोस, गुडघ्यापर्यंत तर पाणी आहे, आरामात जाशील.
अरे वेड्या, कुठे चाललास? नदीला पाणी किती आलंय, वाहून जाशील, मागे फिर.
खारुताई, पाणी जास्त नाही असं बैलकाकाने सांगितलं. मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले.
मुळीच नाही. कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेला. असं वेडेपणा करू नको, मागे फिर. का रे, लगेच परत आला? स्कूटी बंद होती का?
नाही ग आजी, मी कुट्टीला गेलीच नाही. नदी परत परत फिरून आलो.
अरे असं कसं होईल? सकाळी तर गाढव दादा आला नदी पार करून, त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता.
अगं मला बैल काका म्हणाले की पाणी कमी आहे. बैल खारुताई म्हणाली की पाणी जास्त आहे. मग मी घाबरलो आणि परत आलो.
अरे नीट विचार कर. बैल काका किती उंच आणि खारुताई किती बुटकी, मग तिला पाणी जास्त वाटणारच ना. पण खारुताईपेक्षा तू मोठा, मग तुला घाबरायचे काय कारण?
खरंच की, आलं माझ्या लक्षात. आत्ता कापून घेऊन ये तुझ्यासाठी कडबा.